नाशिक शहरात तुफान वाऱ्यांमुळे शहरातील अनेक भागांमध्ये झाडे कोसळण्याच्या आणि पत्रे उडण्याच्या घटना घडल्या आहेत. विशेषतः नाशिकच्या मेन रोडवरील राजधानी मॉल बाहेर लावलेले मोठे पॅनल्स जोरदार वाऱ्यामुळे निखळून गर्दीच्या ठिकाणी कोसळले आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी तत्काळ पोलीस, महापालिका व अग्निशमन विभागाशी संपर्क साधला. पंचवटी अग्निशमन विभागाची बंब क्रमांक 3309 घटनास्थळी दाखल झाली. लीडिंग फायरमॅन संजय कानडे यांच्या नेतृत्वाखाली वाहनचालक बाळू कापडे, महेश हेकरे, फायरमॅन मनोहर गायकवाड, इरफान पानसरे आणि शुभम गटकळ यांनी तात्काळ कारवाई करत उर्वरित सेल्स पॅनल सुरक्षितपणे खाली पाडले व संभाव्य धोका टाळला आहे. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नाही किंवा कोणीही जखमी झालेले नाही, अशी माहिती अग्निशामक विभागाने Lokshastra Newsशी बोलताना दिली आहे. दरम्यान संपूर्ण नाशिक शहरात अवकाळी पावसासह वाऱ्याने कहर केला असून अनेक भागांमध्ये विद्युत वाहिन्या व केबल तुटल्याच्या तक्रारी देखील समोर येत आहे. महापालिकेने नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन केले असून सार्वजनिक ठिकाणी किंवा झाडाच्या खाली थांबणे टाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
आज दिनांक 6/5/2025 रोजी दुपारी 5:30 वाजता मुख्यालयातून आम्हाला कंट्रोल फोन आला की राजधानी या मॉलमध्ये अनेक प्रकारचे आपले लावलेल्या शोचे जे पत्रे ते हवेने उडत आहे, तरी तुम्ही त्या ठिकाणी जा. तर आम्ही स्टाफ आणि बंब क्रमांक 3309 घेऊन मेन रोड या ठिकाणी आले असता सदर ठिकाणी जेव्हा ती वस्तुस्थिती आम्ही बघितली की वरतून जे पत्रे पडत आहे, लोक इथं हजारोच्या संख्येने ये जा करत असतात. पण आमच्या सर्व स्टाफने वरती जाऊन बँकेची सील केलेली बिल्डिंग आहे, त्यांना बोलून त्यांनी सगळं आम्हाला खोलून संपूर्ण तिथले धोकादायक पत्रे आम्ही काढून दिले. आता कुठल्याही प्रकारचा असा धोका नाही. स्वतः आमच्याबरोबर बँकेचे जे सील केलेले ते स्वतः मॅनेजर आहे, त्यामुळे आमच्या स्टाफने व्यवस्थितपणा ते काम करून पुढील अनर्थ टळलेला आहे. ओके.
कोणाला इथे लागलंय का काही?
नाही नाही, कोणालाच काही लागलं नाही. ताबडतोब लगेच चारी बाजूने येऊन आम्ही सगळं हे केलेलं आहे. या बाजूने जा ना मॅडम.
चालेल.
Shantaram Kushare, as a Nashik collection manager.
काय झालं सर इथे नेमकं?
ते त्यांनी हप्ते न भरल्यामुळे आपण ती प्रॉपर्टी सीज केली आहे.
काय प्रॉपर्टीचं नाव काय?
राजधानी मॉल.
ओके, याचे मालक कोण आहेत?
धनंजय पिंपळे.
कोण?
धनंजय पिंपळे.
ओके, आणि का सील कधी गेली होती?
जानेवारी 2024.
आज काय काय घटना घडली इथं?
इथे ते अजून साईड लावलेले शीट आहे ना, ते हवेमुळे साईडला पडले.
ओके, यात कोणाला काही लागलं आहे?
नाही, इथं कोणाला काही दुखापत झाली नाही आहे. पण याच्या पुढे ती काळजी घेण्यासाठी आम्हाला एक नगरपालिकेने अर्ज द्यावा, या साईडला काढून घ्यावा.
ओके, म्हणजे सगळं अतिक्रमण आहे का?
अतिक्रमण आहे की हे मला सांगता नाही येणार.
ओके, चालेल.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, नाशिक.